बातमी आहे पिंपरी चिंचवड शहरातील नवी सांगवी येथे PWD मैदानात स्वर्गीय लोकनेते आमदार लक्ष्मण जगताप यांच्या ६२व्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या अटल विनामूल्य महाआरोग्य शिबिराची. अटल विनामूल्य महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. या शिबिरात रुग्णांसाठी मोफत कॅन्सर तपासणी आणि उपचार, एक्स रे, सोनोग्राफी, सर्व रक्त तपासण्या आणि डायलिसिस उपचार आहेत. या शिबिरामध्ये आलेल्या रुग्णांनी डॉक्टर्सनी आपला आवाजशी बोलताना या शिबिराबद्दल आपली प्रतिक्रिया दिली आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमची प्रतिनिधी सृष्टी आसाठी यांनी. पाहूयात.
लोकनेते आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या ६२व्या जयंतीनिमित्त आज इथे अटल विनामूल्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले आणि आज आपल्यासोबत महानगरपालिकाचे आयुक्त शेखर सिंग आहेत. सर, काय सांगाल, आज तुमच्या हस्ते इथे उद्घाटन करण्यात आलं?
जसं मी आता माझ्या भाषणमध्ये पण सांगत होतो की वेळोवेळी महानगरपालिका आरोग्य सुविधा वेगवेगळे आपले एक मेडिकल कॉलेज, 8 सेकंडरी हॉस्पिटल आणि जवळपास मोर दॅन 40 ते 50 जे आपले PHC त्याच्या मार्फत आपण आरोग्य सेवा देतो. पण असे कॅम्प्सचा महत्त्व खूप जास्त इम्पॉर्टंट आहे, because आपल्याला फोकस रूपाने 2 ते 3 दिवसामध्ये एक इंटेन्सिव्ह कॅम्प आपण घ्यायची एक आपल्याला हे असतो आणि हा खूप एक चांगला मॉडेल आहे. लोकनेते स्वर्गीय आमदार लक्ष्मण जगताप साहेबांच्या जयंतीनिमित्ताने चंद्रंग आपला मेडिकल ट्रस्ट असो किंवा प्रतिभा प्रतिष्ठान आहे, pcmc आहे, महाराष्ट्र आरोग्य विभाग आहे, सर्वांचे कोलॅबोरेशनमध्ये कोलॅबोरेशनचा खूप चांगला मॉडेल आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळे लोकांनी वेगवेगळे त्यांचा कन्व्हर्जन्स करून स्ट्रेंथचा लोकांना जास्तीत जास्त बेनिफिट कसा देता येईल ते आपण बघतोय. आणि विशेषतः दिव्यांग लोकांचा जे आपण कॅम्प या ठिकाणी लावलाय मेजरमेंट फिटमेंटच्या MGM इन्स्टिट्यूटच्या सोबत, तो खरं कौतुकस्पद आहे. आपण दिव्यांग भवनाच्या मार्फत सुद्धा ती एक आपण आता प्रयत्न करायचा म्हणजे सुरुवात केलेली आहे. पण असे कॅम्पचा सुद्धा महत्व खूप जास्त आहे, म्हणून सर्व आपली टीमचा सुद्धा याच्यासाठी खूप अभिनंदन. जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये पुढे यावा आणि या कॅम्पचा लाभ घ्यावा आणि विशेषतः आयुष्यमान भारत स्कीममध्ये एनरोलमेंटसाठीचा मोठा कॅम्प आपण याच ठिकाणी घेतलेला आहे. जास्तीत जास्त लोकांनी आयुष्यमान भारत स्कीममध्ये सुद्धा त्यांनी रजिस्ट्रेशन त्यांचा करावा.
आज इथे शिबिराचं आयोजन करण्यात आलंय आणि तुमच्या हस्ते उद्घाटन झालं, तर तुम्ही नागरिकांना काय संदेश द्याल?
नागरिकांना माझा हाच संदेश आहे, या कॅम्पच्या जास्तीत जास्त नंबर्समध्ये त्यांनी याचा लाभ घ्यावा आणि कोणी दिव्यांग आपले बांधव असतील, कोणी आयुष्यमान भारतचे आपले लाभार्थी असतील, त्यांनी येऊन या ठिकाणी सर्व मेडिकल फॅसिलिटीजचा, आयुष्यमान भारतचे रजिस्ट्रेशनचा आणि कोणी दिव्यांग बांधव असेल तर त्यांनी मेजरमेंट आणि फिटमेंट कॅम्पचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
चंद्ररंग प्रतिभा महिला प्रतिष्ठान शंकर भाऊ परिवार यांच्या वतीनं आज या PWD ग्राउंडमध्ये सांगवी येथे भव्य असं खूप मोठं असं आरोग्य शिबिराचं आयोजन नियोजन झालेलं आहे. या शिबिरामध्ये जवळजवळ 200 ते 300 अपंग जे काही वयोवृद्ध असतील, युवा असतील, विद्यार्थी असतील, कुठल्या तरी ऍक्सिडेंटमध्ये काहींचा पाय गेलेले आहेत, असे अपंगांनी या ठिकाणी नाव नोंदणी केलेली आहे. असे अनेक पेशंट जवळजवळ या ठिकाणी दाखल झालेले आहेत, काहींचे ऑनलाईन बुकिंग केलेले आहे. आणि प्रति वर्ष म्हणण्यापेक्षा 10 वर्षापासून या शिबिराचा लाभ पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आरोग्याच्या लोकांना मिळत गेलेला आहे. तोच लाभ या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे लोकांना म्हणजे पेशंट लोकांना मिळणार आहे. जास्तीत जास्त एक महत्वाचं जर यावर्षी आपण पाहिलं तर कॅन्सरचा हा फैलावा पसरत चाललेला आहे, त्याला कुठंतरी आळा घातला पाहिजे म्हणून कॅन्सरचं देखील या ठिकाणी डॉक्टर उपस्थित झालेले आहेत आणि ते देखील स्पेशल तपासणीचे गाळे या ठिकाणी झाले. हे एक कौतुकास्पद या ठिकाणी शंकरभाऊंचं मी कौतुक करते की नेहमीच्या पेक्षा एक वेगळ्या पद्धतीने देखील आरोग्याच्या मध्ये तपासण्या केलेल्या आहेत. दुसरं म्हणजे आज आपण पाहतो की किडनीचा त्रास अनेक लोकांना होतो आणि त्या किडनीच्या मुळं डायलिसिसचा खर्च हा गोरगरिबांना परवडत नाही. ते एक नवीन एक या ठिकाणी तपासणी चालू केलेली आहे आणि ती देखील ज्या या शिबिरामध्ये पेशंट येतील त्यांना फ्रीमध्ये डायलिसिस करून मिळणार आहे.
डॉक्टर देवीदास शेलार, चंद्ररंग चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून प्रतिभा महिला प्रतिष्ठान, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, महाराष्ट्र राज्य आरोग्य विभाग यांच्या वतीनं लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या 62व्या जयंतीनिमित्तानं पिंपरी चिंचवड शहरातील सर्व नागरिकांसाठी तसेच राज्यातील सर्व नागरिकांसाठी महाराष्ट्रातील नामवंत हॉस्पिटलच्या वतीनं हे महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. या महाआरोग्य शिबिरात साधारणतः 54 हॉस्पिटलने, महाराष्ट्र राज्यातील 54 हॉस्पिटलने सहभाग घेतलेला आहे आणि या 54 हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत योजना या योजनेअंतर्गत साधारण जे आजार येतात 1365 आजार आहेत, त्या सर्व आजारावरील उपचार या आरोग्य शिबिरात मोफत दिले जाणार आहेत. यामध्ये कॅन्सर सारख्या दुर्धर आजारावर नागरिक खर्च करू शकत नाहीत असे खर्चिक आजार, ज्यामध्ये केमोथेरपी असेल, रेडिएशन असेल, याचे उपचारही या शिबिरात मोफत दिले जाणार आहेत. तसेच अँजिओग्राफी केल्यानंतर, हृदयरोगावरील अँजिओग्राफी केल्यानंतर ज्या रुग्णाला अँजिओप्लास्टीची गरज आहे असे म्हणजे 4, 5, 6 लाख रुपयापर्यंत साधारण या अँजिओप्लास्टीसाठी खर्च येतो, ती सर्व अँजिओप्लास्टीचे उपचार या आरोग्य शिबिरात मोफत केले जाणार आहेत. यासाठी कार्डिओलॉजीचे साधारण 12 हॉस्पिटल या शिबिरात सहभागी झालेले आहेत. तसेच बाकी इतर उपचाराचेही सर्व डॉक्टर आणि सर्व स्टाफ या शिबिरात सहभागी झालेले आहे. या शिबिराचं या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे या शिबिरात आपण ॲलिम्को कंपनी आणि दिव्यांग भवन यांच्या माध्यमातून अपंग नागरिकांसाठी साधारण म्हणजे त्यांना जे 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 साहित्य लागतं ते साहित्य आपण सर्व या शिबिरात पुरवणार आहोत. त्यामध्ये इलेक्ट्रिक व्हीलचेअर जी की ज्याची किंमत साधारण 1 ते 1.25 लाख रुपये आहे, ती अशी इलेक्ट्रिक व्हीलचेअर आपण 80% अपंग असणाऱ्या सर्व नागरिकांना, जेवढे नागरिक अपंग बांधव आपल्या या शिबिरात येतील त्या सर्व बांधवांना आपण ही व्हीलचेअर देणार आहोत. मग ते अपंग बांधव 1000च्या पुढे घेऊ दे, 2000 हो, त्यांची नोंदणी आपण आज करून घेणार आहोत. त्यांना ही इथं व्हीलचेअर देणार आहोत. जे 80%च्या आतमध्ये आहेत ज्यांना साधी व्हीलचेअर मिळू शकते, कुबड्या, बाकी कमोड टॉयलेट, स्टिक हे सर्व अपंगासाठी लागणारं साहित्य, तसेच 10वी पास झालेल्या मुलांसाठी स्मार्टफोनची व्यवस्था आपण इथे करण्यात आलेली आहे. साधारण ते 50 ते 60 हजार रुपयाचा हा स्मार्टफोन आहे, तो आपण अंध मुलांना आपण तो स्मार्टफोन देणार आहोत.
आणि या शिबिरामध्ये मी इथं नेत्ररोग तपासणीसाठी आलेले. त्याच प्रकारे मी पाठीचे, हाडाचे रोग, अस्थिरोग याविषयी आलेले. अतिशय चांगला प्रतिसाद मला या शिबिरामध्ये मिळालेला आहे आणि डॉक्टर आणि कर्मचारी सुद्धा अगदी व्यवस्थित सोप्या आणि साध्या भाषेमध्ये रुग्णांना तपासणी करून देतात आणि मोफत औषध आणि उपचार इथं होत आहे. आणि मला असं वाटतं की हे शिबिर वारंवार दरवर्षी इथं आयोजित करण्यात यावं ही विनंती.
माझं नाव तनया किशोर अवचट. PWD ग्राउंडवरती लक्ष्मणराव जगताप आमदारांनी हे शिबिर भरवलेलं आहे. ते अस्तित्वात असताना पण ते हे शिबिर घ्यायचे आणि आता ते नाही तरी त्यांच्या वतीने दुसरे त्यांचे आमदार शिबिर घेतात. हे खूप चांगले आरोग्य शिबिर आहेत. मी माझे ऑल ओव्हर चेकिंग करायला इथे आलेली आहे आणि आतापर्यंत मी BP, sugar आणि एक डोळ्यांचे चेकिंग करून झालेली आहे याच्यातून आणि रिझल्ट खूप छान आहेत त्याच्यातून. सगळ्यांना परवडण्यासारखं पण आहे सगळ्यांसाठी, म्हणजे असं नाही की गरिबांनीच यावं, श्रीमंतांनी पण येऊन इथे चेकिंग केल्यावर काहीच प्रॉब्लेम नाही. सगळ्यांना वेल ट्रीटमेंट मिळते इथे.
माझं नाव राजश्री चौधरी.
पताशीबाई रतनचंद मानव कल्याण ट्रस्ट अंध मुलांची शाळा येथे मुख्याध्यापिका म्हणून काम करते. आज आमच्या शाळेतून जवळपास 31 विद्यार्थी या शाळेमध्ये सहभागी झालेले आहेत आणि लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या 62व्या वाढदिवसानिमित्त आज हे जे आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे, त्या शिबिरामध्ये आमच्या शाळेचे जवळपास 31, म्हणजे दरवर्षी जेव्हा जेव्हा ते शिबिर चालू होतं, मागच्या वेळेला पण आमची मुलं आलेली, ह्या वेळेला पण विजय भाऊ जगताप तसेच काटेदादा यांच्या माध्यमातून आज आमच्या मुलांना आम्ही इकडे घेऊन आलेलो आहोत आणि सर्व मुलांचे नाक, कान, घसा तसेच डोळ्याची तपासणी, जे जनरल फिजिशियन आहे ती तपासणी आज आमच्या या शिबिराच्या माध्यमातून झालेली आहे. तसेच आमच्या सर्व शिक्षकांची सुद्धा आज तपासणी झालेली आहे. आम्हाला खऱ्या अर्थाने आज खूप मोठा असा फायदा झालेला आहे. परत त्याचप्रमाणे आज मोफत मुलांना औषधं सुद्धा घेतलेली आहेत आणि ही औषधं सर्व मुलांना दिली सुद्धा आहेत. तसेच सर्व मुलांसाठी मोबाईलचं जे वाटप आहे ते सुद्धा 80%च्या जी वरती अंध मुलं आहेत त्या मुलांना मोबाईलचं सुद्धा वाटप होणार आहे. त्याबद्दल मी पताशीबाई रतनचंद मानव कल्याण ट्रस्ट अंधशाळेतर्फे मी शंकर भाऊ जगताप, काटेदादा आणि विजय शेठ जगताप यांचे अगदी मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
नमस्ते, माझं नाव हरिचंद्र. माझ्या शाळेचं नाव पताशीबाई रतनचंद मानव कल्याण ट्रस्ट, भोसरी, पुणे अंधशाळा. आजचं जे काही लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या 62व्या जयंतीनिमित्त जे काही शिबिर आयोजित करण्यात आलं ते खरंच आमच्यासाठी अनमोल गोष्ट होती आणि आम्हाला इथे येऊन खरंच खूप आनंद झाला. डोळे, नाक, घसा हे यांच्यासहित अनेक शिबिरं या ठिकाणी आयोजित करण्यात आली. खरंच खूप आनंद वाटतंय या ठिकाणी येऊन.
नमस्कार, माझं नाव शौर्य गवळी. आम्ही पताशीबाई रतनचंद मानव कल्याण ट्रस्ट भोसरी अंधशाळेतून येथे आलेलो आहोत. तर हे जे काही शिबिर आहे हे खूप छान आहे. याच्यामध्ये कॅन्सर वगैरे ज्या काही महागडे ऑपरेशन्स वगैरे होतात बाहेर, तर ते सगळं इथं विनामूल्य होत आहे. आणि दिव्यांग बांधवांना पण जे काही लागणाऱ्या वस्तू, जसं की अंध 10वी पास आउट झालेल्या मुलांना मोबाईल पुरवणार आहे, तर ते पण खूप छान प्रकल्प आहे. तर मी लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या 62व्या शिबिर ज्यांनी ज्यांनी आयोजन केलं त्या शिबिराचं, त्या सर्व आयोजक संयोजकांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मेरा नाम ज्वालन यादव है. मैं इधर कालेवाड़ी पिंपरी चिंचवड़ को रहने के लिए है. 20 जुलाई 2023 को मेरा रेलवे एक्सीडेंट में दोनों पैर चला गया था. तो एक बार पैर लिया था मैं, तो उधर से उस परफेक्ट उस पर चलने को नहीं हो रहा है, तो उसके कारण प्रॉब्लम हो रहा था. तो मुझे इधर इनका इन्फॉर्मेशन मिला, किधर से इन्फॉर्मेशन मिला तो आया इधर मैं इंक्वायरी वगैरह किया. बाकी का गाड़ी दे रहे हैं इधर मुझे, इलेक्ट्रिक मोटर व्हीकल और मेजरमेंट आर्टिफिशियल लेग इतना दे रहे हैं. Thank you so much.
हो, छान वाटतंय आल्याबद्दल आणि रिस्पॉन्स चांगला आहे. मला थोडा ह्याचा आजार आहे कॅन्सरचा, सध्या ट्रीटमेंट माझं वाटेगावकरकडे चालू आहे आणि कळालं की भाऊनी असं असं शिबिर भरलं आहे, त्यासाठी मी आलतो इथं. तर आता मला जे काय सहकार्य पाहिजे होतं ते भेटायला लागले.
मिळाले.
हो, मिळालं.
दत्तात्रय ढेकळे पाटील. मी हातासाठी आलोय, हात माझा वरती जात नाही म्हणून, तर मला व्यवस्थित ट्रीटमेंट भेटले. हो, शिबिराबद्दल हा खुश आहे.
अनुभव कसा आहे तुमचा?
हो, शिबिराबद्दल खुश आहे, चांगलं आहे. हो, असे शिबिर वर्षानुवर्षे होत जावे.
माझे वडील महिपती मच्छिंद्र मगर, आपले स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांचे बंधू शंकरभाऊ जगताप यांच्या माध्यमातून हे जे शिबिर आयोजित केले त्यासाठी मी वडिलांच्या ट्रीटमेंटसाठी इथे आलो होतो. तर ते चांगल्या प्रकारे संपूर्ण सगळं नियोजन केलेलं आहे. तर असंच दरवर्षी शंकरभाऊ जगताप यांनी असं हे गोरगरिबांसाठी असं शिबिर आयोजित करावं एवढंच इच्छा सांगतो.
शंकर मुस्तफा का वजह से ये गाड़ी मेरे को मिला. ये मैं बस बहुत खुश. आज से 25,000 का गाड़ी है, मुझे फ्री में मेरे को फ्री मिला है.
नमस्कार, मी Rakesh Girme, HOD marketing, Ruby Health Care. Ruby Health Care हे एक कार्डियक सेंटर आहे YCMच्या प्रेमासिसमध्ये. इथे गव्हर्नमेंटच्या योजनेमध्ये म्हणजे MJPJY या योजनेअंतर्गत कार्डियकचे पुढचे अँजिओप्लास्टी, बायपास, वॉल रिप्लेसमेंट हे सगळं मोफत केलं जातं. या शिबिरामध्ये आम्हाला शंकर शेटने आम्हाला इथं इन्व्हाइट केलं होतं का कॅम्प करता, तर आम्ही या कॅम्पमध्ये भाग घेतलेला आहे. आतापर्यंत आम्ही 8 ते 9 पेशंट बघितलेले आहेत, जेन्युइन पेशंट आहेत कार्डियाकचे. त्यांना फर्दर तपासणी करता आम्ही त्यांना तिकडे ॲडवाईस केलेला आहे, रुबीमध्ये जाऊन त्यांनी पुढं त्यांची तपासणी करण्यात यावी आणि जर याच्यात काय पुढे समजा निघालं तर या कॅम्पच्या माध्यमातून त्यांचं पुढचं मोफत काही असतील ऑपरेशन, जसे काय अँजिओप्लास्टी, बायपास, हे आम्ही करून देऊ तिथे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर नितेश मनोहर पुणेकर आहे आणि आम्ही इथे ओम नेत्रालयतर्फे आलेलो आहोत. आपले स्वर्गीय आमदार लक्ष्मणराव जगताप यांच्या जयंतीनिमित्त आम्हाला इथे बोलावलं आहे डोळे तपासण्यासाठी. तर आम्ही रुग्णाची डोळे तपासणी केलेली आहे. तर त्याच्यामध्ये रुग्णांना जवळचं कमी दिसणं, लांबचा नंबर येणं, डोळ्यांची आगाग होणं, कम्प्युटरमुळे डोळ्यावरती ताण पडणं असे सगळे विकार होते. त्यामुळं मग आम्ही अद्ययावत सगळे उपकरणं घेऊन आलेलो आहोत. त्यांना जवळचा नंबर दिलेला आहे, ॲज वेल ॲज त्यांना डोळ्यात टाकण्यासाठी औषधं दिलेली आहेत आणि चष्म्याचे नंबर लिहून जिथे कुठे मोफत चष्मे वाटप केले जात आहेत तिथे त्यांना चष्मे वाटप.
आतापर्यंत किती रुग्णांनी याचा लाभ घेतला?
साधारणपणे आतापर्यंत 80 ते 100 लोकांची तपासणी झालेली आहे.
नमस्कार, मी रोशन भगवान मराठे, संस्थापक अध्यक्ष, लक्ष फाउंडेशन. आज या ठिकाणी जे अटल विनामूल्य शिबिराचं 2025चं जे आयोजन करण्यात आलंय, यामध्ये आपण आमदार लक्ष्मणभाऊ जगताप तसेच आमदार शंकरशेठ जगताप यांच्या माध्यमातून या शिबिराचं दरवर्षी जे गेल्या 10 वर्षापासून आयोजन करण्यात येतं. आणि या शिबिराची विशेषता अशी की दरवर्षी दिव्यांगाच्या विभागामध्ये आपण साहित्याची दरवर्षी भर टाकत असतो, म्हणजे जास्तीत जास्त साहित्य कसं देता येईल. या वर्षाच्या दिव्यांग विभागामध्ये विशेषता अशी आहे की यामध्ये आपण दिव्यांग अंध म्हणजे ज्या अंध मुलं मुली आहेत त्यांना सुद्धा आपण स्मार्टफोन वगैरे अशा सुद्धा सुविधा या शिबिराच्या माध्यमातून देणार आहोत मोफत पूर्णपणे. आणि दुसरं, आपण ज्येष्ठ नागरिक देखील यामध्ये कव्हर केले की ज्याच्यामध्ये कमोड चेअर असेल, त्यांना मानेचा पट्टा असेल, कमरेचा पट्टा असेल, म्हणजे छोट्यातल्या छोट्या वस्तूंपासून तर मोठ्यातल्या मोठ्या, जशी आता तुम्ही बघितलं असेल या शिबिरामध्ये आपण एक मोठी ट्रायसिकल जी 80 ते 85 हजाराला मोटराइज ट्रायसिकल आहे, तर ती सुद्धा आपण पूर्णपणे मोफत देणार आहे. त्यानंतर तीन चाकी सायकली आहेत, व्हीलचेअर आहेत भरपूर प्रमाणामध्ये, वॉकर आहेत. असं जवळपास 100पेक्षा जास्त साहित्य आपण या शिबिरामध्ये देत आहोत. त्याचबरोबर आपण अत्याधुनिक प्रकारचे कृत्रिम हात व पाय, ज्यांच्या ऍक्सिडेंटमध्ये पाय जातात, हात जातात आणि त्यांना देखील आपल्या पायावर उभं राहण्याची खूप इच्छा असते की बाबा आम्ही पण काही काम करू शकतो, परंतु पायाअभावी त्यांना जाता येत नाही, तर ते अत्याधुनिक पाय देऊन आपण त्यांच्या जीवनामध्ये एक आनंद निर्माण करण्याचं काम आमदार शंकरशेठ जगताप यांच्या माध्यमातून आपण या शिबिराच्या माध्यमातून करत आहोत. तरी मी या शिबिराच्या माध्यमातून सर्व आवाहन करतो दिव्यांग, अपंग व ज्येष्ठ नागरिकांना की आपण अजून देखील उद्या, आज 28 तारीख आहे, आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत शिबिर आहे आणि उद्या 1 तारीख आहे, तर उद्या 9 ते 5 या वेळेमध्ये आपण या जास्तीत जास्त लाभ घ्या. सर्व साहित्य हे तुम्हाला मोफत दिलं जाणार आहे. काही क्रायटेरिया आहे, तेवढा क्रायटेरियामध्ये जर आपण बसलात तर 100% आपल्याला हे साहित्य मोफत दिलं जाणार.
मी साई विजय कोंढरे. आम्ही दिव्यांग कक्षाला गेले 10 वर्ष झाले सेवा करतोय. आमदार लक्ष्मण भाऊ जगताप हयात असताना त्यांनी ही मुहूर्तमेढ पेरून दिली आणि त्याचा वटवृक्ष करण्यासाठी दिगवंत आमदार शंकर भाऊ जगताप व गोसेवक माननीय विजू शेठ जगताप व माजी आमदार अश्विनीताई जगताप यांच्या माध्यमातून सर्व नगरसेवक, सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी व सर्व नागरिक एकत्र होऊन, कौटुंबिक होऊन 10 वर्ष झाले जागतिक लेवलचं हे आरोग्य शिबिर महाराष्ट्रात आज पिंपरी चिंचवडमध्ये, सांगवीमध्ये दरवर्षी भरवलं जातं. 45 हॉस्पिटलच्या वरती नामांकित हॉस्पिटल या ठिकाणी उपचारासाठी येतात. कर्करोग असू दे, TB असू दे, CT scan असू दे, दिव्यांग हात पाय, व्हीलचेअर्स. यावर्षी ॲडव्हान्समध्ये आपण इलेक्ट्रिक व्हीलचेअर देण्यात आलेली आहे, जी 1.25 लाखाच्या जवळपास किंमत आहे, ती फ्रीमध्ये देण्यात आलेली आहे. आणि इथे मेन उपचार म्हणजे कोणाचाही आधार कार्ड किंवा कोणाचं मतदान कार्ड बघून हे तर कार्य केलं जात नाही. जे आमदार स्वर्गीय लोकनेते लक्ष्मण भाऊ जगताप यांची जी पेरून दिलेली आम्हाला शिकवण आहे की सर्वांस पोटास लावावे व सर्वांना सहकार्य करावे आणि दीनदुबळ्याचे सहकार्य करून सर्वांना पोटास लावावे आणि सर्वांना सहकार्य करावे, ही संत महंतांची ही आपली शिकवण त्यांनी जी पाडून दिलेली आहे ती आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे. जवळपास लाखभराच्या वरती आज लोक भेट देऊन गेलेले आहे. आज 2 दिवस झाले, म्हणजे आज आणि उद्या हे आरोग्य शिबिर राबवण्यात येणार आहे. सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि विविध राज्यातून, विविध शहरातून, विविध जिल्ह्यातून लोक इथं येत आहेत, तर याचा लाभ जागतिक स्तरावर घ्यावा हीच नम्र विनंती आणि दीनदुबळ्यांनी याची सेवा घ्यावी हीच नम्र विनंती.